Rahul गांधींनी ज्या पद्धतीनं मताची चोरी उघडी पाडली, अहो अक्षरशः तोंड पडली ह्या सत्ताधाऱ्यांची, अब्रू गेल्यासारखं मनातल्या मनात वाटतं त्यांना. सत्तर लाख मतांची चोरी महाराष्ट्रात केली, इतर राज्यांचं काय? ईव्हीएम मध्ये घोटाळा मोदी सरकारमुळे, व्हीव्हीपॅट बंद फडणवीस मोदी सरकारमुळे, आणि महाराष्ट्रात सत्तेवर बोगस मतदारांमुळे, आणि सगळी मतांची चोरी बाहेर काढली. चर्चा झाली देशभर. अक्षरशः हा लढा राहुल गांधीचा भारतीय नागरिकांसाठी आहे आणि इलेक्शन कमिशनच्या विरोधात आहे. पण दिवेखालचा अंधार कुणाच्या दिसायला लागला? सत्ताधाऱ्यांचा. मग ह्यांचे प्रवक्ते उठले, मग ह्यांची लोक बोलायला लागली. राहुल गांधी, तुमचं जाहीर अभिनंदन, तुम्ही या देशाच्या लोकशाहीला वाचवण्यासाठी छोटासा प्रयत्न केला, परंतु सगळे खडबडून जागे झाले. राहुल गांधी, एक गोष्ट लक्षात ठेवा, चौकीदार ही चोर है. राहुल गांधीमुळे आता देशासमोर आलंय. ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे? राहुल गांधींनी चोरी पकडली आहे, खरंय की खोट आहे? सत्तर लाख मतांची चोरी फक्त महाराष्ट्रात झाली विधानसभेला, खरंय की खोट आहे? या देशामध्ये हुकुमशाही आणली, खरंय की खोट आहे? यांना संविधान बदलायचंय म्हणून यांनी टोकाच्या हालचाली केल्या, खरंय की खोट आहे? या देशामध्ये अराजकता माजवली, जाती जाती धर्माधर्मात विष कालवली गेली, खरंय की खोट आहे? आज या देशामध्ये कुणीही सुखात नाही, सुरक्षित नाही आणि स्वातंत्र्यात तर अजिबात नाही. अहो, ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये ज्या दिवशी आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय, सरकारच्या आशीर्वादाने फतवे काढले जातात. पंधरा ऑगस्टला चिकन मटन खायचं नाही, अरे तुम्ही ठरवणार कोण? म्हणजे तुम्हाला आम्हाला जगण्यासाठी ज्यांनी हक्क अधिकार दिले, स्वातंत्र्य मिळालं जगण्याला, तिथं तुम्ही खाण्यावर निर्बंध लावताय लोकांच्या. वारे सरकार तेरा खेल, सस्ती दारू आणि महंगा खाने का तेल, अशी अवस्था आहे सरकारची. आणि ही सगळी चोरी ज्या भांडवलदारांच्या खिशात यांना देश घालायचा होता, ज्या अदानी अंबानी आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांना हा देश विकायचा आहे, आणि भारताला चुना लावून जे अठ्ठावीस लोक भारतातून पळून गेले, ते फक्त एका गुजरात मधले सव्वीस आहेत, युपी मधला एक आहे आणि इतर राज्यांमधला एक आहे.
म्हणजे ही अवस्था आहे. नीरव मोदी, ललित मोदी पासून विजय मल्ल्यापासून ही सगळी लोक कोणाच्या जीवावर पळून गेली हे सगळं आता बाहेर येत आहे. कारण करोडो रुपयाच्या पैशाच्या जीवावर ही जी मतांची चोरी, बनावट मतांचा दरोडा टाकलाय महाराष्ट्रामध्ये, हे कुणाच्या तरी पैशाच्या आशीर्वादानं आहे, सहज नाही. मतांची किंमत सांगा जर आठवा, विधानसभेला किती घेतले होते मतदान करायला, लोकसभेला किती घेतले होते, ते पैसे आले कुठून ह्या सत्ताधाऱ्यांकडून? हे पैसे तेच आहेत ज्यांनी चुना लावून तुमच्या माझ्या देशाची खर तर आर्थिक परिस्थिती डबघाईला आणली. म्हणजे महत्वाच्या नॅशनलाइज बँका बुडीत काढण्याचा प्रयत्न झाला, ज्यांच्या जीवावर झाला त्यांचाच पैसा इलेक्शनला वापरला का गेला नसेल, हे मी नाही सांगत आहे. या देशात नोटांचा सुळसुळाट झाला, लक्षात असू द्या. आणि अजून एक मी आठवण करून देतो, त्या अगोदर सर्वांना सप्रेम नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. भारतीय नागरिक असाल तर प्रत्येक भारतीय नागरिकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ ऐकलाय, दुसऱ्यांना पण पाठवा. कारण काय असतं, बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणारी माणसं महत्वाची असतात. या देशाला खराच विरोधी पक्षाचा चेहरा आणि विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधींनी त्यांची जी नैतिक सत्सग विवेक बुद्धी जागेवर ठेवून देशाच्या विकासासाठी एक विरोधी पक्ष आणि विरोधी सक्षम पक्ष नेता म्हणून जी भूमिका वटवली, प्रधानमंत्रीच काय, त्यांचं सरकारच काय, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सगळी देशभरातली आणि महाराष्ट्रातली सुद्धा लोक हादरून गेली. ते म्हणतात काही पण बोलतायत, काहीही टीका करतायत, इलेक्शन कमिशन का गप्प आहे, निवडणूक आयोग बोलायला काय तयार नाही, चर्चा करत नाही, आवाज का दाबतो? आणि सगळ्यात महत्वाचं, कितीही आवाज दाबला ते आवाज बंद करू शकणार नाही, तो लोकशाही भक्कम करणारा आवाज आहे. आणि या महत्वाच्या गोष्टी आहेत. महाराष्ट्रात मताची चोरी, दरोडा, बनावट मतदान झालंय का? शंभर टक्के झालंय. जर सत्तर लाख मतदान आणि नावांची यादी जी तुम्ही आम्ही नाही प्रसिद्ध केली, इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जी मतदारांची यादी आहे त्याच्यात सगळे युपी, बिहारी, गुजराती, राजस्थानी, मारवाडी बाहेरची लोक आहेत. त्या एका एका व्यक्तीचं नाव चार चार राज्यात आहे. हा काय चमत्कार आहे का हो? ही सहज झालेली चूक आहे का?
अहो, या देशात दोन स्कॅम झाले, मी मगाशी म्हणलं ना. दुसरी गोष्ट काय, या देशात फक्त बनावट मतदानच झालं नाही तर बोगस मतदान सुद्धा झालं. जे तुमच्या माझ्यासारखाच मतदान आपण करायला जायच्या अगोदरच बोगस मतदान करून टाकलं सकाळी सकाळी, ही सुद्धा मतांची चोरी झालेली आहे. आणि हे सगळं बाहेर काढलं त्या राहुल गांधीने. फक्त दुर्दैव याच आहे, राहुल गांधींचे जे देशभरातले आणि महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत, त्यांचे नेते आहेत, ते फक्त हा मुद्दा उचलायला कमी पडतायत. त्यांच्यात हिंमतच नाही की राहुल गांधींमध्ये जेवढी ताकद आहे किंवा ते जेवढ्या पद्धतीनं मांडतायत, अभ्यासपूर्ण भूमिका दाखवतायत, तशी भूमिका या लोकांनी दाखवली गेली पाहिजे. दाखवण्यासाठी ह्यांनी प्रयत्न केला पाहिजे. महाराष्ट्रभर आंदोलन झाले पाहिजेत, महाराष्ट्रात मोर्चे निघाले पाहिजेत आणि तेही संविधानाला प्रमाण मानून लोकशाही पद्धतीने. आणि काँग्रेस नाही तरी मोर्चे काढणार कसे हो? Long march, Gandhi march, Bharat Jodo Yatra, तसं महाराष्ट्र जोडो यात्रा का काढू शकत नाहीत, का गप्प बसू शकतात? त्याचं एकच गणित आहे, ते म्हणजे स्वच्छ महाराष्ट्रातल्या काँग्रेसमध्ये एक वाक्यता नसावी, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण काँग्रेसच्या माध्यमातून राहुल गांधींनी इंडिया आघाडीला एकत्र करून ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांना कचाट्यात पकडलंय, मी म्हणतो फक्त आता आरोपी कोण आहे हे सुद्धा कळलंय, पुरावा सुद्धा समोर आलाय, फक्त न्यायाधीशांनी निकाल देणं गरजेचं आहे. इतकं सगळं स्वच्छ आणि इतकं सगळं जनतेच्या समोर आहे आणि फक्त एवढंच सांगायचंय, चौकीदार ही चोर आहे. कोणाचं नाव सांगू नका, गाव सांगू नका, सगळं या देशाला कळेल. आणि एवढी फक्त गोष्ट राहुल गांधींच्या एका या बनावट मतदानाच्या प्रक्रियेवर आक्षेप घेतल्यामुळे हे जर प्रकार समोर येत असतील तर बांधवांनो लक्षात घ्या, असे कित्येक स्कॅम कित्येक वर्ष आणि कित्येक राज्यामध्ये राबवले असतील, तुम्हाला आम्हाला काहीच माहित नाही. बेंबीच्या देठापासून नेत्याचा प्रचार, जय म्हणायचं किंवा पाण्यासारखा पैसा व्हायचा आणि ह्यांनी ईव्हीएम मशीन मध्ये सेटिंग करायची, सगळी गडबड करून टाकायची, ह्यांच्या उमेदवारांना ह्यांनी निवडून आणायचं, बोगस मतदान करायचं, ओळखपत्र नाही, काय नाही, मतदार नाही, करतात मतदान. हा काय खेळ आहे, हा देशासमोर आला. आणि हे सगळं चित्र देशासमोर असल्यामुळं आल्यामुळं आणि देशाला दाखवल्यामुळं यांचा खरा चेहरा आणि बोगस मतांचा बुरका टरटरा फाडून टाकला. आता याच्या पाठीमागे कोण आहे, हे कोणी केलंय, हे जोपर्यंत हे सगळं प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर जात नाही कारण न्यायालयच याच्यावर काय तो निर्णय देऊ शकतो आणि इलेक्शन कमिशनचे कान पकडू शकतं. जसं मान्य सर्वोच्च न्यायालयाने मागच्या एका प्रकरणामध्ये ईडीचे कान पकडले, आता फक्त आयोगाचे कान पकडायचे राहिलेत. एवढंच काय ते या देशाच्या नागरिकांना बघायचं राहिलंय. पण मतांची बनावट चोरी स्कॅम बाहेर काढल्याबद्दल राहुल गांधी, प्रियंका गांधी, इंडिया आघाडी, काँग्रेस या सगळ्या लोकांचं करावं तेवढं कौतुक आणि अभिनंदन कमी आहे. त्यांच्यामुळं मताची चोरी समोर आली, अन्यथा आली नसती, हे लक्षात ठेवा. तुम्हाला काय वाटतंय, मी जे बोललोय किंवा राहुल गांधींनी जे केलंय ते खरं आहे की खोटं आहे? आता तरी भारतीय नागरिक जागे होतील की नाही, महाराष्ट्रातले नागरिक जागे होतील की नाही, आणि असे घोटाळे होत असतील तर आवाज उठवतील की नाही? राहुल गांधींच्या भूमिकेबद्दल, सरकारच्या भूमिकेबद्दल, इलेक्शनच्या कमिशनच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. जय शिवराय, जय भारत.